पारू ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आपली चिनू जी आहे ती या प्रीतमच्या गालाला एक पप्पी देते आणि बोलते की तू खूप छान आहे, आपण उद्या पण भेटूयात ना. तेव्हा प्रीतम बोलतो की नक्कीच बरं का, तू आता आईबरोबर घरी चल, रात्र झाली आहे असं पण इकडे प्रीतम या चिनूला बोलतो. तर चिनू पळत पळत आईजवळ जाते. पारू जी आहे ती इकडे घरामध्ये असते आणि तिने आता झोपण्यासाठी अंथरूण केलेलं असतं. तेवढ्यामध्ये दरवाजावर आवाज होतो. आता इकडे पारू बोलते की एवढ्या रात्री कोण आलंय? आता हा प्रीतम जो आहे तो बोलतो की वहिनी दरवाजा उघड, अगं मी आहे. तेवढ्यामध्ये इकडे आपली ही पारू जी आहे ती विचार करू लागते की नेमकं एवढ्या रात्री प्रीतम सर कशासाठी आलेत असं म्हणत पारू ही दरवाजा उघडण्यासाठी येते. तेवढ्यामध्ये पारू ही प्रीतमला बोलते की एवढ्या रात्री प्रीतम सर, अहो या आतमध्ये या असं म्हणत इकडे प्रीतम आतमध्ये येतो. पारू ही प्रीतमला बसण्यासाठी सांगते. त्यानंतर प्रीतम बोलतो की दादा कुठे आहे? पारू बोलते की हो, थोड्या वेळापूर्वीच गेले ते. तेव्हा इकडे आता हा प्रीतम बोलतो की अरे यार, आईने त्याच्या हातामध्ये ताईत दिलं होतं बांधायला, आता मलाच यायला उशीर झाला, मी एका ठिकाणी अडकलो होतो. पारू पारू अगं त्याच्यासाठी हा ताईत जो होता तो खूप इम्पॉर्टंट आहे बरं का. तेव्हा इकडे पारू बोलते की अहो एवढ्या उशिरा तुम्हाला देवी आईने इकडे पाठवलं का? त्यावेळेस इकडे हा प्रीतम जो आहे तो बोलतो की आई थोडी टेन्समध्ये होती. त्यानंतर इकडे प्रीतम बोलतो की चल पारू तू तिकडे एकटीच कुठे इथे राहते. तेव्हा इकडे पारू बोलते की नाही सर, मी तिकडे आलेले देवी आईंना नाही चालणार, तुम्ही जा आता, मी थांबते. जे ताईत जे आहे ते इकडे माझ्याकडे द्या आणि जा तुम्ही. तेव्हा प्रीतम बोलतो की नक्की काळजी घे बरं का पारू तू. तर पारू बोलते की हो सर, मी नक्की काळजी घेईल. नंतर पारू तो ताईत जो आहे तो आपल्या हातामध्ये घेऊन बघत असते. दुसरीकडे आता आपल्या पारूचा जो काही बिझनेस आहे तो खूप वाढलेला असतो. खूप काही बायका पारूच्या घरामध्ये स्वयंपाक बनवण्यासाठी आलेले असतात. पारू त्यांना सर्व तयारी कशी करायची, कुठले मसाले कुठे वापरायचे हे सर्व सांगत असते. तेवढ्यामध्ये इकडे ह्या आपल्या पारूच्या घरामध्ये एक बाई जी स्वयंपाक करण्यासाठी आलेली असते ती बोलते की अहो चेन्नईला जाणारी ही ट्रेन जी आहे तिचा ॲक्सिडेंट झाला आहे आणि त्यामध्ये खूप काही लोक होते हो, आणि चेन्नई एक्सप्रेस समोरून येणारी मुंबई एक्सप्रेस त्यांच्या दोघींची धडक झाली अशी बातमी जी आहे ती आपली पारू आता खरोखर त्या बाईच्या मोबाईलमध्ये वाचते, ऐकते. तेव्हा इकडे आता पारूला आदित्यची काळजी वाटू लागते, कारण आदित्यसुद्धा चेन्नईलाच गेलेला असतो. आता पारूच्या डोळ्यात पाणी येतं. तेवढ्यामध्ये पारू जी आहे ती लगेच जागच्या जागी खाली बसून घेते. सर्व बायका पारूजवळ येतात आणि पारू तुला काय झालं अगं, तू अशी टेन्शनमध्ये का, नेमकं तू बोलत का नाहीये, कसला विचार करतेस, असं या बायका खूप काही प्रश्न पारूला विचारतात. ही दामिनी जी आहे ती आईला मॅडमकडे धावत पळत येते आणि बोलते की वहिनी बघा किती मोठा ॲक्सिडेंट झालाय हा. तेव्हा इकडे आईला बोलते की अगं दामिनी काय सकाळी सकाळी एवढं घाणेरडं बोलते, पूर्ण दिवस जो आहे तो घाण जाईल ग माझा. तर दामिनी बोलते की अहो बघा तुम्ही. तेवढ्यात श्रीकांत सर बोलतात की अगं तिची इच्छा जर नाही आहे तर तू कशाला जबरदस्तीने तिला दाखवते, तेवढ्यात प्रीतम आणि प्रिया हे रूममधून बाहेर येतात आणि आपला हा प्रीतम जो आहे तो लगेच पटकन रिमोट हातामध्ये घेतो आणि टी व्ही ऑन करतो. तेवढ्यामध्ये तो बोलतो की आता बघा किती मोठा ॲक्सिडेंट झाला आहे, असं हा प्रीतम सर्वांना दाखवतो. मध्ये आता आयल्या आणि श्रीकांत सर त्या टी व्हीवरील न्यूज ऐकतात आणि तोंडालाच हात लावतात, कारण मित्रांनो हा आदित्य जो आहे तो चेन्नईला गेलेला असतो. श्रीकांत सर लगेच बोलतात की आपला आदित्यसुद्धा चेन्नईला गेला आहे. तेवढ्यात प्रीतम लगेच बोलतो की काय? तर दिशा ही दामिनीच्या जवळ येते आणि बोलते की काय, आदित्य चक्क चेन्नईला गेला? तेव्हा इकडे दामिनी खूप खुश होऊन या आपल्या दिशाकडे बघते. दामिनी पुन्हा बोलते की अहो आदित्य ह्याच ट्रेनमध्ये होता, आता काय करायचं? जेव्हा आता ही आपली दामिनी असं बोलत असते ना तेव्हा ही आयल्या जी आहे ती दामिनीच्या एका पाठोपाठ एक कानाखाली देते आणि बोलते की आदित्य सुखरूप आहे, त्याला काहीच झालेलं नाही आहे, समजलंस? असं पण इकडे आयल्या ही या आपल्या दामिनीला बोलते. तेवढ्यामध्ये दिशा लगेच बोलते की अहो सासू मॉम, तुम्ही जे बोललेत ना ते मला पटलंच बरं का, परंतु तसं जर नसेल तर काय करायचं? तर आईला बोलते की आदित्य माझा मुलगा आहे, मी सुखरूप तर माझा आदित्य सुखरूप, असंही आईला दिशाला बोलते. आईला ही दिशाला बोलते की तू अजिबात आदित्यची काळजीच करायची नाही. तेव्हा प्रीतम जो आहे तो आपल्या आईकडे बघतो. दामिनीने तर गालाला हात लावलेला असतो. दुसरीकडे ह्या बायका ज्या काही स्वयंपाक करण्यासाठी पारूच्या घरात आलेल्या असतात त्या सर्व पारूला विचारतात की पारू तू काहीच बोलायला का तयार नाही आहे? अगं अशी शांत का तू, बोल ना काहीतरी पारू, असं या बायका ज्या आहेत त्या पारूला बोलत असतात. संगीता ही पारूला पिण्यासाठी पाणी देते, तरी पण पारू काहीच ऐकायला तयार नसते आणि बोलायलाही तयार नसते. ती आता तो पाण्याचा ग्लास जो आहे तो बाजूला करते आणि गळ्यात जे काही मंगळसूत्र असतं ते मंगळसूत्र आपल्या हातामध्ये घेऊन बघत असते. त्यावेळेस तिला आपले आदित्यबरोबर जे काही लग्न झालेले असते ते सर्व क्षण आठवतात. बोलते की नाही नाही, माझ्या मंगळसूत्राला माझ्या धनीला काहीच झालेलं नाही आहे, माझ्या गळ्यातलं हे मंगळसूत्र जे आहे ते सुखरूप आहे, म्हणजे माझे धनीसुद्धा सुखरूप आहे, असं पारूही आपल्या मनाशी बोलते. मला पूर्णपणे खात्री आहे की माझे धनी जे आहेत ते पुन्हा घरी अगदी सुखरूप येणार आहेत, असंही पारू बोलत असते. तर त्या बायका बोलतात की पारू तू काळजीच करू नको, स्वतःला सावर, देव तुझ्या मंगळसूत्राला नक्कीच ताकद देईल, असं पण इकडे ह्या बायका बोलत असतात. त्यावेळेस इकडे पारू बोलते की माझे धनी जे आहेत ते माझी साथ कधीच सोडणार नाही, माझा पूर्ण विश्वास आहे त्यांच्यावर, असं पण ही पारू बोलत असते. दुसरीकडे प्रीतम जो आहे तो पोलीस इन्स्पेक्टरला कॉल करतो आणि बोलतो की आदित्य किर्लोस्कर माझा भाऊ आहे. आता इन्स्पेक्टर बोलतात की अहो बॉडीची ओळख पटवणं खूप अवघड आहे, अवघड आहे. त्यांच्या सामानावरून आम्ही त्यांची बॉडी जी आहे त्याची ओळख पटवतोय असं पण इन्स्पेक्टर बोलतात आणि प्रीतमला सांगतात की त्यांचं सामान बघून आम्ही तुम्हाला कॉल करू. आता प्रीतमच्या डोळ्यातून पाण्याचे धारा वाहत असतात. प्रीतम बोलतो की नाही नाही इन्स्पेक्टर, मला बॉडी बघायला बोलूच नका, माझा आदित्य सुखरूप आहे एवढी बातमी मला द्या असं प्रीतम आता फोनवर खूप रडत असतो आणि इन्स्पेक्टरला सांगत असतो. तेव्हा इन्स्पेक्टर हो असं बोलतात. प्रीतम जो आहे तो खूपच रडत असतो आणि ही प्रिया जी आहे ती त्याला शांत करत असते. ती बोलते की अहो ही परीक्षेची वेळ आहे, तुम्ही जर असे हिंमत हारलात तर कसं होईल सांगा ना, तुम्ही जर कोसळून गेले तर आईबाबांनी काय करायचं, असंही प्रिया आपल्या प्रीतमची समजूत काढत असते. घरामध्ये श्रीकांत सर जे असतात ते आपल्या घरातील देवी मातेचं जे काही दर्शन आहे ते घेतात आणि श्रीकांत सर बोलतात की माझ्या आदित्यला देवी माते काही होऊन देऊ नको ग, माझ्या आदित्यला काहीच होऊन देऊ नको. पण श्रीकांत सर जे आहे ते आपल्या देवी मातेसमोर बोलत असतात. तेवढ्यात आता प्रीतम तिथे येतो. प्रीतम बोलतो की बाबा तुम्ही टेन्शन घेऊ नका, काहीच होणार नाही आपल्या दादाला, असं पण हा प्रीतम बाबांना बोलतो. तिकडे आता पारू जी आहे ती घरातील सर्व बायकांना बोलते की तुम्ही पटापटा कामे करून घ्या, असं उभ्या का राहिल्यात. त्यानंतर इकडे ह्या बायका ज्या आहेत त्या एकमेकींशी हळूहळू कुजबुजू लागतात. त्यावेळेस इकडे ह्या बायका बोलतात की पारू का सारखी सारखी आदित्य भाऊजींना कॉल करते. इकडे आता ही पारू जी आहे ती आदित्यला कॉल करत असते, परंतु आदित्यचा कॉल काही लागायला तयार नसतो. पारू जी आहे ती बोलते की आदित्य सर तुम्ही सुखरूप आहे, मला माहीत आहे तुम्हाला काहीच होणार नाही, फक्त माझा एक कॉल उचला तुम्ही, एवढीच माझी इच्छा आहे, असं म्हणत पारू ही आदित्यला पुन्हा कॉल करते. तर इकडे हे जे काही चाळीतील गुंड असतात ते मोबाईलवर ते जी काही चेन्नईला ॲक्सिडेंटची न्यूज असतात ती मोबाईलमध्ये बघत असतात. त्यानंतर सर्व बोलतात की आता वहिनी ज्या आहेत ना त्या खूप रडत असतील बरं का, तिला रडायला खांदा नको का, असं पण इकडे हे गुंड एकमेकांशी बोलत असतात. तर हा एक गुंड या बाब्याला बोलतो की अरे हीच वेळ आहे चान्स घ्यायची, असं पण बाब्या जो आहे तो एकमेकांना बोलत असतो. पारू इकडे आदित्यला कॉल करत असते. तेवढ्यामध्ये पारू ही बोलते की माझे धनी आदित्य किर्लोस्कर यांचा काही तपास लागला का, असंही पारू जी आहे ती समोरच्या व्यक्तीशी बोलत असते. पारूला समोर सांगण्यात येतं की कुणीच वाचलेलं नाही आहे, परंतु अजून बॉडी काही सापडली नाही असं फोनवर या पारूला जेव्हा सांगण्यात येतं तेव्हा पारू बोलते की ओ तुम्ही असं काय बोलता बॉडी बिडी, माझ्या धनींना काहीच झालेलं नाही आहे, ते सुखरूप आहे, तसं पारू ही त्यांना बोलत असते. तेव्हा ते बोलतात की तुम्ही एवढं कसं कॉन्फिडंटली बोलता हो. तेव्हा पारू बोलते की ते मला सांगून गेलेत, मला माहीत आहे ते कुठल्या तरी अडचणीमध्ये अडकलेत, परंतु माझे धनी जे आहेत ते अगदी सुखरूप आहे, मला खात्री आहे, असं पारू ही बोलत असते आणि फोन कट करून टाकते. तर मित्रांनो नेमकं आता पुढे काय होणार आहे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.